नमस्कार, हरिओम. चातुर्मासातील कहाण्या या उपक्रमाअंतर्गत ऐकूयात पाचा देवांची कहाणी. पाची देवांनो, तुमची कहाणी ऐका. एकदा ईश्वर पार्वती पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाली. मुक्कामी उतरली तेव्हा पार्वती पादसेवा करत असताना तिचे हात कठीण लागले. एका गरीब ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण केल्यास तुझे हात मऊ होतील असं तिला सांगितलं. पार्वतीनं ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण केलं. ती उतराई होऊन पार्वतीला म्हणाली, तू माझी माय बहीण आहेस, मला काही वसा सांगतेस का? तेव्हा पार्वतीनं कोणता वसा सांगितला तो ऐका. चातुर्मासात आखाडी दशमीस गणपतीची पूजा करावी, दुर्वा वाहाव्यात, मोदकांचा नैवेद्य दाखवून तुपाची धार धरावी. कार्तिकी दशमीस ब्राह्मण जेवायला सांगून वशाचं उद्यापन करावं. अशीच विष्णूची पूजा करून तुळशीपत्र वाहावं, खिरीचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरावी. कार्तिकामध्ये ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसंच नंदीला स्नान घालून आघाड्याचं पान वाहावं, खिचडीचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरावी, ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. त्याप्रमाणे महादेवाला स्नान घालून बेलाची पानं वाहावीत, दही भाताचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरावी, ब्राह्मणास जेवायला घालून उद्यापन करावं. तसंच पार्वतीला स्नान घालावं, पांढरी फुलं वाहावीत, घारगे पुऱ्यांचा नैवेद्य दाखवावा आणि कार्तिकात ब्राह्मणास भोजन देऊन उद्यापन करावं. हा वसा कधी घ्यावा? आखाड्या दशमीस घ्यावा, कार्तिकी दशमीस संपूर्ण करावा. असा वसा सांगून पार्वती अदृश्य झाली. बऱ्याच दिवसानंतर पार्वतीनं गरीब एका बाईचा वेश धारण केला आणि त्या बाईंना भेटण्यासाठी ती निघाली. पण तिनं पार्वतीला ओळखलं नाही. पार्वतीला खूप राग आला. तिनं गणपतीकडे जाऊन सांगितलं, ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. पण गणपती म्हणाला, ही गोष्ट माझ्याकडून घडणार नाही. ती उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी चार महिने पूजा केली, दुर्वा वाहिल्या, मोदकांचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरली. मी काही तिचं वैभव काढू शकत नाही. हे ऐकताच पार्वती विष्णूकडे गेली. सगळी हकीकत सांगून तिचं वैभव काढून घेण्यास सांगितलं. तेव्हा विष्णूंनी सांगितलं, ती उतायची नाही, मातायची नाही, मी तिचं वैभव काढून घेऊ शकत नाही, कारण तिनं माझी चार महिने पूजा केली, तुळशीपत्र वाहून खिरीचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार सुद्धा धरली. पार्वती नंदीकडे गेली, सगळी हकीकत सांगितली आणि तिचं वैभव काढून घ्यायला सांगितलं. पण नंदी म्हणाला, तिनं माझी चार महिने पूजा केली आहे, आघाड्याचं पान वाहिलं, खिचडीचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरली, मी काही तिचं वैभव काढणार नाही. पार्वती महादेवाकडे आली आणि म्हणाली, ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाका. महादेव म्हणाले, तिनं माझी चार महिने पूजा केली, बेलाची पानं वाहिली, दही भाताचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली, मी काही तिचं वैभव काढणार नाही. तुझ्या गरीबाच्या वेशामुळे ती तुला ओळखू शकली नाही. पहिल्या वेशात गेलीस तर ती तुला निश्चित ओळखेल. पार्वती पुन्हा श्रीमंती वेशानं गेली. त्या स्त्रीनं तिला बसायला पाट दिला, पाय धरले, आभार मानले आणि मग पार्वतीनं प्रसन्न होऊन तिला आशीर्वाद दिला. तिला जसे पाची देव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हाला होवोत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्रावणामध्ये किंवा पुढच्या सगळ्या येणाऱ्या चातुर्मासामध्ये सुद्धा प्रथम गणपतीची कहाणी, नंतर पाचा देवांची कहाणी, धरित्रीची कहाणी या तीन कहाण्यांचं वाचन करून मगच त्या त्या वाराची कहाणी किंवा जर तिथीचं काही विशेष असेल तर ती कहाणी वाचावी, अशी आपली एक परंपरा आहे. श्रीराम.